हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो तुम्ही? Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, पाहू शकता तुम्ही ही वांगी मी छान धुवून घेतलेली आहेत मस्त. बघा छान धुतल्यात. एक टमाटा घेतलेला आहे, तो पण छान धुवून घेतलेला आहे आणि एक गाजर घेतलं आहे मी. तर आपण आता ह्याच्यापासून एक रेसिपी बनवणार आहे छानशी. तर लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. बघा शेंगदाणे घेतलेत अगदी थोडेसे, मी थोडं खोबरं घेतलं आहे किसून आणि एक दोन मी लवंगा आणि मिरी घेतलेली आहे आणि लसूण घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही मसाला मी छान बारीक वाटून घेतलेला आहे. तर आता हे काय करायचं आहे, हे मसाला आपल्याला काढून घ्यायचा आहे एका डिशमध्ये. सर्व मसाला असं काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा मी मटण मसाला घेतलेला आहे एक चमचा, थोडी हळद घेतलेली आहे, ती ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची. आणि कांदा मसाला घेतला आहे मी एक मोठा चमचा, तो पण ह्याच्यात टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी एक चमचा, ते ह्याच्यात टाकून घ्यायचे. हे सर्व आपल्याला मिक्स करायचे असं छान. बघा हे सर्व मिक्स झालेले आहे. आता हे मसाला आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, तर आपल्याला वांगी ही कट करून घ्यायच्यात. बघा हे पाठीमागचे आपल्याला हे देठ कापून घ्यायचे ह्या पद्धतीने असं. आणि बघायचे आपल्याला चिरून वांग किडकं आहे का काय आहे आतमध्ये. बघा छान आहे. ह्याचे चार भाग करायचेत आपल्याला. असे चार भाग करायचेत. आपला मसाला त्याच्यामध्ये गेला पाहिजे ना, आपल्याला वांगी ही भरून करायच्यात. तर ही लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायच्यात. मी पाणी घेतलेलं आहे बाउलमध्ये, ह्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायच्यात. ह्याच पद्धतीने आपल्याला दुसरी पण वांगी अशीच कट करून घ्यायच्यात.
अशी बघायची कुठं किडीचं आहे का काय, किडीचं असलं तर ते टाकून द्यायचं सगळं वांगं. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. वांगी आपली सगळी चांगली आहेत बघा. वांग्याचे पण भरपूर प्रकार आहे. कोणी वांगं सुकं बनवतं, कोणी पातळ करतं, कोणी लथपीत करतं. अशा प्रकारे सर्व वांगी मी चिरून घेतल्यात. ही छान पाण्यामध्ये आपल्याला भिजत ठेवायच्यात, जेणेकरून वांगी आपली काळी नाही पडली पाहिजे. आणि तसंच टमाटा पण आपल्याला फोडणीसाठी छान बारीक चिरून घ्यायचा आहे. हो बघा, ह्यातल्या बिया आपल्याला ह्या काढून टाकायच्यात, ह्या बिया नाही घ्यायच्या. थोड्या थोड्या काढायच्या, जास्त नाही. अशा पद्धतीने टमाटा पण आपल्याला कापून घ्यायचा आहे फोडणीसाठी. भरून वांगं खूप छान होतं, मस्त लागतं. नक्की ट्राय करा तुम्ही पण. आणि कुणाला कुणाला भरून वांगं आवडतंय मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी रेसिपी पण तुम्हाला कशी वाटली ती पण मला सांगा. बघा आपला टमाटा कट करून झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला थोडं गाजर पण ह्याच्यात टाकायचं आहे. थोडं टाकणार आहे मी, एवढं नाही टाकणार, अर्धच गाजर टाकणार आहे. पाहू शकता आपलं गाजर पण कट करून झालेलं आहे अशा पद्धतीने. आता हे आपण साईडला ठेवूया. आणि ह्यो मसाला मी बनवला होता तो आपल्याला ह्या वांग्यामध्ये भरून घ्यायचा आहे. पाहू शकता पाण्याचा कलर कसं झाला आहे, थोडासा लालसर झाला आहे का नाही, त्याच्यामुळेच पाण्यामध्ये वांगी टाकायला लागतात आपल्याला. आता हे पाणी आपण काढून घेऊया. आणि हे वांगी आपल्याला आता भरून घ्यायची ती. बघा अशा पद्धतीने वांगी छान भरून घ्यायच्यात. खूपच छान होतात ही वांगी, टेस्टी आणि सुक्की बनवली ना अशी भरून सुक्की मस्त लागतात एकदम, आणि भरून पातळ पण छान होतात. तुम्हाला जशी वाटेल तशी तुम्ही करू शकता, खाऊ शकता मस्त. घरातली पण सर्व आवडीने खात्यात. बघा अशी वांगी सर्व भरून घ्यायचीत आपल्याला ही. काही टाईम लागत नाही, झटपट होती ही पण रेसिपी. बघा झाली आपली. आता आपण ही साईडला ठेवूया. बघा छान भरून झालेत वांगी आपली मस्त. तर आता आपण रेसिपी वळूया. चला पाहू शकता मैत्रिणींनो, मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई आपली छान तापलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक मोठी पळी तेल टाकून घ्यायचे. आणि तेल आपलं छान गरम झालं की मग आपल्याला राई टाकून घ्यायची. बघा राई छान तडतडली ना तर त्याच्यात आपल्याला टमाटा मी कट करून घेतला होता, तो टमाटा टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, टमाटा आणि गाजर दोन्ही पण टाकून द्यायचे, जेणेकरून गाजर आणि टमाटा छान परतन आपला. आणि मी थोडीशी दालचिनी पावडर आहे ही, ती घेतलेली आहे, ती ह्याच्यात टाकून देऊया. दालचिनीने खूप छान स्वाद येतो. आणि हे छान हलवून घ्यायचे बघा तेलामध्ये मस्त. थोडा गॅस आपण बारीक करूया. आणि बघा ही वांगी ह्याच्यामध्ये एक एक करून सोडून द्यायच्यात आपल्याला तेलात.
आणि हे छान हलवून घ्यायचं. तर आपल्याला आता मसाला नाही टाकायचा ह्याच्यामध्ये, आपण वांग्यामध्ये मसाला, मीठ हे सर्व टाकलेलं आहे, वांग्यात भरून घेतले आपण सर्व. बघा, तर हे जरा 5-10 मिनटं जरा छान वांगी आपली परतली पाहिजे तेलामध्ये. तर हे असंच ठेवायचं आपल्याला जरा 5-10 मिनटं. आणि ह्याच्यावर 5-10 मिनटं झाकण ठेवायचे आपल्याला. थोडीशी तेलात परततात वांगी आपली छान. पाहूया आपण जरा वांगी हलवून घेऊया जरा. आणि तेलामध्ये उलटी पालटी तिला करायची वांग्याला. बघा, तर आपला एवढा मसाला राहिलेला आहे, तो पण मसाला आपण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि मिक्सरचं भांडं आपल्याला पाणी ह्याच्यात टाकून जरा थोडंसं टाकून द्यायचं आहे कढईमध्ये. आपल्याला ही भाजी एवढी म्हणजे पातळ नाही करायची, अशी ओलसरच ठेवायची जरा, कारण वांग शिजायला आपल्याला पाणी लागणार आहे थोडं. पाहू शकता तुम्ही, खूप छान दिसतोय कलर आपल्या वांग्याचा. भरून वांग खूपच टेस्टी लागतंय, नक्की ट्राय करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या रेसिपी छान छान अशा तुम्ही पाहत जा. तर आता आपण ह्याच्यावर थोडं एक 10 मिनटं झाकण ठेवूया आणि नंतर बघूया आपली भाजी झाली आहे का ती. बघूया मैत्रिणींनो, आपली भाजी वांग्याची झाली आहे का ती. 10 मिनटं आपले झालेले आहेत. 10 मिनटात वांगे भरपूर छान शिजतात. बघा, छान मस्त दिसतात का नाही, चमचमीत अशी ग्रेव्ही आली पाहिजे, खूपच छान. बघा, आणि वांगी आपली शिजली का बघूया आपण. कवळी वांगी आहेत ना, गरम आहेत खूप, हात भाजतात माझे, थांबा बरं का, आपण बघूया.
हे बघ, छान शिजलेत. सुरीने चेक करते मी, वांगे खूप गरम आहेत, हात भाजतात माझे. वांगी आपली छान शिजलेली आहेत आणि ग्रेव्ही पण मस्त झालेली आहे बघा. तर आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, वांग्याची भाजी आपली खूपच छान टेस्टी, चमचमीत, खूप छान दिसते बघा आणि खायला पण तेवढी पण मस्त लागणार आहे. चॅनलला कोणीही नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही वांग्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर मला छान छान कमेंट नक्की करा. तुमच्या कमेंटची मी खूप वाट बघन. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.